नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. नंदुरबार जिल्हा शैक्षणिक संघटना व्यासपीठ नंदुरबार यांच्यामार्फत धरणे आंदोलन संपन्न. सविस्तर बातमी अशी: महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ मुंबई यांच्या आदेशानुसार तसेच नंदुरबार जिल्हा शैक्षणिक संघटना व्यासपीठ यांच्यामार्फत शालेय शिक्षणाच्या सोबत जोडलेल्या प्रलंबित मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी सो यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून मागण्याचे निवेदन सादर करण्यात आले. यात मागण्यांचा सकारात्मक विचार व्हावा ही विनंती करण्यात आली होती. यातील मागण्या: 15 मार्च 2024च्या सेवक संच शासनास निर्णयात दुरुस्ती करण्यात यावी. शाळा तेथे मुख्याध्यापक पद मंजूर असावे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विनाअनुदानित, अंशत अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे शासन निर्णय तातडीने करावा. प्राथमिक व माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेला टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीने शाळेचा वयाचा विचार करून 100% अनुदान जाहीर करावे. पवित्र पोर्टलवरील शिक्षक नियुक्ती ताबडतोब करावी अथवा संस्थेला शिक्षक नियुक्तीसाठी परवानगी द्यावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा मान्यता मिळावी. शाळेमध्ये कला व क्रीडा शिक्षकांची पदे भरण्यासाठी परवानगी मिळावी. अल्पभाषिक व अल्पसंख्याक शाळातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील रिक्त पदांची 100% शिक्षक भरती करण्याची परवानगी मिळावी. शाळेमध्ये कला, क्रीडा शिक्षकांची पदे भरण्यासाठी परवानगी मिळावी. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस मेडिक्लेम योजना अंमलात आणावी. 2005 नंतर नियुक्त सर्वच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना मंजूर करावी. मूल्यांकनात पात्र ठरलेल्या धरणे आंदोलनात आलेल्या शिक्षकांनी आपली मते व्यक्त केली. त्याच्यातील क्षण.
तो हम यहाँ पर अपने परिवार के लिए, सबसे पहले हम समझ लें, यहाँ पे, यहाँ का एक व्यक्ति मतलब 10 लोग यहाँ पे हैं। हम एक शख्स, एक व्यक्ति जो बीएलओ है, उसका कांटेक्ट एक व्यक्ति से नहीं है। आप एक व्यक्ति 1200 जो बीएलओ है, 1200 लोग एक के साथ है। हम घर पे जाते हैं, हम शाम में जाते हैं, रात में जाते हैं।
या वर्षामधून शेकडो निर्णय करणाऱ्या शासनाला जर आपल्याला जर आव्हान द्यायचे असेल तर वेळोवेळी या ठिकाणी तुम्हाला एकत्र यावं लागेल. आज आपल्यामध्ये विविध GR काढून आपल्यामध्ये विभागण्या केल्या आहेत.
पहिली गोष्ट म्हणजे पेन्शन, जुनी पेन्शन आणि 1 नोव्हेंबर 2000 पूर्वी नियुक्त झालेल्या लोकांची पेन्शन, असे वेगवेगळ्या दोन पेन्शनच्या जाती येणार नाही. पहिली पायरी चढावी लागेल आपल्याला, तर आपल्याला दुसरी पायरी चढता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे काय की आज या ठिकाणी आपला शिक्षक कुठेतरी कमी पडतोय म्हणून शासनाची हिंमत होत आहे. जर आज या ठिकाणी शिक्षक माझ्या बांधव जर या ठिकाणी जर एकत्र झाला असता नेहमीप्रमाणे, अशा GR काढायची हिंमत झाली नसती. परंतु या ठिकाणी आपल्या शिक्षकांची निष्क्रियता ही सर्वात महत्वाची आहे. म्हणून शिक्षकांनी या ठिकाणी सहभागी होऊन संघटनांमध्ये, सभांमध्ये, धरण्यांमध्ये पुढे येऊन या ठिकाणी आंदोलन पण काढू शकणार नाही तोपर्यंत आपल्याला सरकार देणार नाही. यासाठी मित्र हो, आपल्याला जुनी पेन्शन असो अथवा टप्पा अनुदान असो किंवा अशा बारीक सारीक किरकोळ आपल्या समस्या असतील, जोपर्यंत इतर लोकांप्रमाणे जर तुम्ही या ठिकाणी किंवा आझाद मैदानावर जर हजर नाही राहिले तर या ठिकाणी तुमचं महत्व नाही. या ठिकाणी डोक्यांना महत्व दिलं जातं, शासन डोके मोजणी करतं हे तुम्हाला माहिती नाही. तुम्ही मुंबईच्या आझाद मैदानावर जा का मग यशवंत स्टेडियम नागपूरला जा, जेव्हा तुमचे डोके तिथे दिसणार नाहीत तोपर्यंत तुमची दखल घेतली जाणार नाही. म्हणून मित्रांनो, आज या ठिकाणी आपण या धरण्यामध्ये आलेलो आहोत की शासनाने जी जुनी पेन्शन आपली हक्काची म्हातारपणाची काठी जी हिरावलेली आहे ती आपण घेणार म्हणजे घेणार. त्याच्यासाठी.
परंतु शिक्षकांना अनुदान देण्यासाठी, विना अनुदानित शाळा अनुदानावर आणण्यासाठी पैसा मात्र उपलब्ध होत नाही. अनेक आपल्याबरोबरचे काही शिक्षक अशी उदाहरणं आहेत की ते आपल्यासोबत काम करून निवृत्तीला आलेले आहेत, निवृत्त झालेले आहेत. कुठल्याही प्रकारचं वेतन त्यांना मिळालं नाही. काही 20%, 40%, 60% अनुदानावर निवृत्त झाले, निवृत्त होण्याच्या मार्गावर आहेत. जुनी पेन्शन योजना हा राज्यभरातला सगळ्याच 2005 नंतर आलेल्या सर्वच कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे. 2005 पूर्वी आपले शिक्षक बांधव विनाअनुदानितमध्ये सेवा करीत होते, त्यांना मान्यता मिळालेली आहे, त्यांना देखील पेन्शन नाही आहे. प्रश्नांची जर यादी केली तर हजार 100 म्हणजे शतकावर प्रश्न जातील, एवढे मोठे प्रश्न हे निर्माण झालेले आहेत. परंतु शासन सर्व आंदोलन मोडीच काढतं. तुम्हाला हे झाल्यानंतर आम्ही देऊ, हे आटोपल्यानंतर आम्ही देऊ, लोकसभेचं इलेक्शन आटोपल्यावर देऊ, आता विधानसभेचं इलेक्शन येत आहे, मात्र कुठलेही आश्वासन आपल्या न्याय्य आणि प्रलंबित ज्या काही मागण्या आहेत कुठल्याही मागण्यांची पूर्तता मात्र ही होत नाही. आणि आज शिक्षक हा नेटाकुटीला आलेला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न हे वाढलेले आहेत आणि आज एवढ्या मोठ्या